आपण पाहताय माझा विठ्ठल माझी वारी. संत तुकाराम महाराजांच्या पालखीने आज प्रस्थान ठेवलं आणि प्रस्थान सोहळ्याच्या निमित्ताने तुकोबांच्या मुख्य मंदिर आणि आकर्षक रंगीबेरंगी फुलांनी हे मंदिर सजवलेलं होतं. कित्येक हजार किलो फुलांचा वापर यासाठी करण्यात आलेला होता. 340 वर्षांच्या इतिहासात पहिल्यांदाच मंदिराचा कळस हा सजवण्यात आला होता.
संत तुकोबारायाची palkhi आज पंढरीकडे प्रस्थान ठेवणार आहे आणि जी palkhi आता आपण बघतोय त्याच पालखीतनं या paduka असतात त्या पंढरीकडे मार्गस्थ होतात. आपण जर बघितलं तर या सगळ्या मंदिराचा gabhara सगळा सजवण्यात आलाय. विविध रंगाच्या फुलांनी अत्यंत सुंदर अशा रेखीव पद्धतीनं हा सगळा gabhara सजवण्यात आलाय. आणि सेवेकरी जे आहेत भुजबळ कुटुंब, ते गेल्या 4 पिढ्यांपासनं या मंदिराची, या पालखीची सजावट करतायत, फुलांनी सजावट करतायत. काय यंदाचं वैशिष्ट्य आहे? तुमची चौथी पिढी आहे हे सगळं सजावट करण्यात.
गेल्या अनेक वर्षापासून आपण ही सेवा करत असतो. ही सेवेचा जो आनंद आहे, या आनंद आपण किती जरी म्हणजे विकत घ्यायचं ठरवलं किंवा आपण कुणाला जरी काही सांगायचा प्रयत्न केला तर न सांगता ही सेवा करण्याचा मान मिळतो, ह्यात खूप मला समाधान आहे.
किती साधारण फुलांनी ही सगळी सजावट करण्यात आली आहे? कोणकोणते फुलं याच्यात वापरण्यात आली?
ही सजावट आपण कमीत कमी 5 ते 5,500 किलोच्या फुलांमध्ये सजवलेलं आहे आणि याच्यात अनेक रंगीबिरंगी फुलांचा वापर केलेला आहे. याच्यात बाहेर देशातलेही फुले वापरले गेलेले आहे, जसे की अँथोरियम आहे, orchids ची फुले आहे आणि जिप्सोची फुले आहे.
असंच एक भुजबळ कुटुंब आहे, त्यांच्याकडनं गेले 4 पिढ्या झाला ही फुलांची सजावट करून विठुरायाची किंवा तुकोबारायाची सेवा घडवण्यात येते. कॅमेरामन vijay raut सह shivani pandre, ABP Majha, Dehu, Pune.